आपण इकडे बघतोय, ही जी आहे ती गेंड्याच्या कातडीची ढाल आहे, तुम्ही बघू शकता. ही खूप रेअर असल्या कारणामुळे आपण तिला का एका विशिष्ट पेटीमध्ये ठेवलेली आहे. आणि पूर्वी गेंड्याच्या कातडीची ढाल, पुन्हा कासवाचे जो कवच असायचा त्याची ढाल वापर केली जायची, प्लस आपले मगरीची जी कातडी असायची त्याच्यापासून सुद्धा ढाल तयार केली जायची.
मंडळ हे आता सध्या पन्नासाव्या वर्षाचं पदार्पण करत आहे आणि गेल्या तीन तीन दिवसांपासून आमच्याकडे कार्यक्रम चालू आहेत. वेगवेगळे सांस्कृतिक आणि त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमांचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. गेल्या
ज्यावेळेस युद्धामध्ये जेव्हा मावळे युद्ध करायचे तेव्हा एखादा जर वार जर इथे हातावर पडला तर बोटं छाटली जायची. त्याच्यानंतर मग हे इन्व्हेन्शन झालं, याला म्हणतात परज. हे संरक्षणासाठी ही परज आली. तर त्याच्यामुळे हा असा एकमेव भाला असा आहे विटा, जो आपण दुश्मनावरती फेकला तरी तो आपण परत खेचू शकतो. तो म्हणजे कसा, जी ही तुम्हाला रशी पाहायला भेटते या.
पहिलं हे स्थान नव्हतं, दुसरीकडे कुठेतरी एक सप्तेश्वराचा सप्ताह बसत असे. सर्वानुमते एक कुठेतरी वास्तूमध्ये ते यावं, एका रूफखाली, एका एका छताखाली तो स तो सोहळा स्थापन सुरू व्हावा म्हणून इकडच्या लोकांनी प्रयत्न केले. आणि.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं ना मित्रांनो, आज आहे माघी गणेशोत्सव. सो तुम्हा सर्वांना माघी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. कदाचित ही व्हिडिओ दोन तीन दिवसांनी देखील येईल, सो बघूया. आणि हा मित्रांनो गणेशोत्सव आज आपण बघण्यासाठी चाललेलो आहोत झोंबडी या गावामध्ये, म्हणजे guhagar तालुक्यामध्ये मित्रांनो हे गाव येतं. आणि आपल्या एका मित्राने मित्रांनो आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे, सो त्यासाठी आपण चाललेलो आहोत. आणि त्या ठिकाणी मित्रांनो कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत ना, ह्या सर्व काही गोष्टी पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर चला मित्रांनो, एकंदरीत आपण डायरेक्टली जाऊया झोंबडी या गावामध्ये. तर मित्र आता आपण चाललेलो आहोत बरोबर झोंबडी या गावामध्ये. झोंबडी मधलीवाडी या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे. बाहेरच पोस्टर देखील लागलेला आहे आणि मी आता आहे बरोबर guhagar रोडवर, ते बघत असालच. आणि साडेपाच वाजलेले आहेत. आणि अजून एक मित्रांनो, या कार्यक्रमाची जर तुम्हाला मी खासियत सांगायला गेलो ना, तर kokan दौलत प्रतिष्ठानतर्फे मित्रांनो शस्त्र प्रदर्शन देखील मित्रांनो ठेवलेलं आहे. सो ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो आज. चला आता इथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे. हे बघा इथे पुढे पोस्टर देखील लावलेला आहे. सो चला आता आपण डायरेक्टली उजव्या साईडला जाऊया. मित्रांनो फायनली आपण त्या गावामध्ये शिरलेलो आहोत. काय नजारा आहे बघा, सूर्य पण आता मित्रांनो मावळतीला निघालेला आहे आणि मस्त अगदी मित्रांनो क्लायमेट झालेला आहे. म्हणून मी मित्रांनो म्हणत असतो की नेहमी तुम्ही कोकणातल्या ह्या गावांमध्ये आहे ना एकदा फिरा, नक्कीच तुम्हाला वेगवेगळे अनुभव पाहायला मिळतील. सो मी देखील हा जो गणेशोत्सव आहे तो पाहण्यासाठी झोंबडी या गावामध्ये आज आलेलो आहे. आज जास्त काय लांब नाही आहे, थोड्या वेळातच मित्र हो आपल्याला ते गणपती मंदिर आहे ते मिळून जाईल. आणि मग त्यानंतर आपण बाकीच्या काय सर्व गोष्टी आहेत ना त्या बोलूच. गाव मात्र जबरदस्त आहे, मस्त वाटलं. तर आता आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता श्री सप्तेश्वर विनायक मंडळ झोंबडी मधलीवाडी. आणि इथूनच मित्र हो आतमध्ये जायला रस्ता आहे.
हे बघा संपूर्ण असं मित्र हे असं मोकळं असं एकदम मैदान आहे आणि या मैदानातूनच आता आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. हे बघा समोर तुम्हाला तिकडे मंदिर देखील दिसत असेल. सो चला मित्र पटकन आपण आहे ना मंदिरामध्ये जाऊया. तर मित्र हो आता आपण आलेलो आहोत बरोबर झोंबडी या गावामध्ये, झोंबडी मधलेवाडी या ठिकाणी. आणि इकडे मित्र हो शस्त्र प्रदर्शन लावलेलं आहे आणि बरोबर बाजूलाच गणपती बाप्पाचं मंदिर देखील आहे. तिकडे कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे म्हटलं बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण नंतर दाखवू. दर्शन देखील मित्र मला घ्यायचं आहे ते आपण नंतर घेऊया. पण त्याआधी म्हटलं इकडे गर्दी नाही तोपर्यंत आपण हे जे मित्र जे शस्त्र प्रदर्शन लावले ना त्याची आपण एक एक करत सर्व जी माहिती आहे ना ते आता जाणून घेऊया. तर आता आपल्यासोबत आहे आपला मित्र निलेश पडवेकर आणि मित्र कोकण दौलत प्रतिष्ठान ह्या प्रतिष्ठानमध्ये मित्र हा कार्यरत आहे. तर आता एक एक करत हे जे सर्व शस्त्र आहेत ना मित्रांनो, या शस्त्रांची तो आपल्याला माहिती देईल.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आधी सर्वांना जय शिवराय. तर आपल्या झोंबडी या गावामध्ये कोकण दौलत प्रतिष्ठानचं जे शस्त्र प्रदर्शन आहे ते इथे आयोजित करण्यात आले आहे. तर चला आपण शस्त्रांची माहिती घेऊया. तर मित्रांनो, हे जे आपल्याला समोर पाहायला मिळतात ते आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण हे पूर्वी रामायणामध्ये, महाभारतामध्ये, नंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पण वापरले गेलेले, युद्धामध्ये वापरले गेलेले आहेत. त्यानंतर इकडे आपण बघतोय ते भाले बघतोय. भाल्यामध्ये तीन प्रकार पडतात, अश्वकुंठ, पदकुंठ आणि गजकुंठ. याच्यामध्ये अशा घोड्यावरती चालवणारे भाले वेगळे, पायदळी जे सैनिक असतात त्यांच्याकडे भाले भाले असतात ते वेगळे आणि घोड्यावरचे भाले, हे असे तीन प्रकार भाल्यामध्ये पडतात. त्यानंतर हे आपण समोर बघतोय ते मराठा तलवारी बघतोय. पहिली मराठा तलवारी अशी होती, ज्यावेळेस युद्धामध्ये जेव्हा मावळे युद्ध करायचे तेव्हा एखादा जर वार जर इथे हातावर पडला तर बोटं छाटली जायची. त्याच्यानंतर मग हे इन्व्हेन्शन झालं, याला म्हणतात परज. हे संरक्षणासाठी ही परज आली. तर त्याच्यामुळे काय व्हायचं, जेव्हा युद्ध करताना एखादा फटका बसला की त्या परजेवर जायचा, म्हणजे आपल्या मावळ्यांची जी बोटं आहेत ती छाटल्यापासून वाचली जायची. तसेच इथे पण मराठा तलवारीच आहेत. त्याच्यानंतर आपण हे बघतोय ते अंकुश, त्याच्यानंतर आहे बिचवा आणि जांभिया. आता हा अंकुश, अंकुश म्हणजे काय, हा जो आपला भला मोठा हत्ती असतो त्याला कंट्रोल करण्यासाठी हा अंकुश वापरला जायचा. जर हत्ती जर बेकाबू झाला तर हत्तीच्या कानाच्या मागे याचा हा जो टोक आहे तो टोपवला जायचा, त्यामुळे हत्ती आपला कंट्रोल राहायचा. त्यानंतर हा बघतोय तर आपण बिचवा. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा जेव्हा कोथळा बाहेर काढला होता त्याचा तेव्हा याचा वापर केला होता. पहिला वाघनखाचा मारा केला. वाघनखाचा मारा करताना वाघनखाला महाराजांनी विष लावलं होतं आणि त्याच्यातून पण वाचू नये म्हणून हा बिचवा. आता हा बिचवा काय काम करतो, जेव्हा आपण पोटामध्ये खुपसतो तेव्हा त्याच्या जे मधली जी गॅप आहे त्याच्यामध्ये आतड्या सापडतात आणि त्याचा ट्विस्ट केल्याच्या नंतर बाहेर ओढल्याच्यावर जे आतड्या बाहेर काढल्या, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता तो ते याच्याने काढला होता.
त्याच्यानंतर आपण बघतोय ही मराठा कट्यार. या कट्यारामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जॉईंट दिसणार नाही आणि ही पूर्ण ओतीव आहे, त्यामुळे ही मराठा कट्यार आहे आणि याला कोणत्याही प्रकारचा तुम्हाला जॉईंट दिसणार नाही. तसंच या बाजूला बघतोय आपण चिमटा कट्यार. आता ही चिमटा कट्यार म्हणजे काय, अं, जेव्हा युद्ध करताना जेव्हा तलवारची पुढची जी पाती मोडली जायची त्याला एक होल मारून रिबीटच्या साहाय्याने हे ते तो, हे जे इथे तुम्हाला तीन रिबीट दिसतात त्या साहाय्याने ते ठोकले जायचे, त्याच्यावरती ही चिमटा कट्यार तिला म्हणतात. त्याच्यानंतर आपण बघतोय विजापुरी कट्यार आणि पट्टा. तर आपल्या कट्यारीमध्ये आणि विजापुरी कट्यारामध्ये लय फरक आहे, कारण विजापुरी विजापूर हे श्रीमंतांचं घराणं असल्यामुळे त्यांच्या कट्यार सुद्धा त्याच पद्धतीचे असायचे. त्याच्यानंतर आपण इकडे बघतोय भाले बघतोय. हा जो आहे तो विटा याला म्हणतात. जो पन्हाळा किल्ल्यावरती जो शिवकाशींचा जो स्मारक आहे बघायला भेटतो, त्यांच्या हातामध्ये जो असणारा हा जो विटा आहे, हा असा एकमेव भाला असा आहे विटा, जो आपण दुश्मनावरती फेकला तरी तो आपण परत खेचू शकतो. तो म्हणजे कसा, जी ही तुम्हाला रशी पाहायला भेटते या रशीचा एक टोक आपल्या हाताला बांधला जायचा आणि जेव्हा शत्रूवर मारा करायचे, शत्रूच्या पोटामध्ये किंवा छातीमध्ये तो घुसला की तो पुन्हा ओढला जायचा आणि त्याच्यानं पुन्हा आपण युद्ध करू शकत होतो. त्याच्यानंतर आपण बघतो इथे कुऱ्हाडीचे प्रकार प्रकार आहेत. ही आहे ते फरशी. त्याच्यानंतर हे विविध प्रकारच्या कुऱ्हाडी आहेत. ही आपल्या परशुरामांच्या हातामध्ये असणारी फरशी. त्यानंतर ही आपल्याकडे जी कुऱ्हाड आहे ती आपल्याकडे सर्रास आता बघायला भेटेल लाकूड तोडण्यासाठी. त्याच्यानंतर ही जी आपण बघतोय ती अंतर्वक्र कुऱ्हाड. आता ही हिला बळीची कुऱ्हाड म्हटली जाते, कारण हिला अंतर्वक्र म्हणजे का म्हटलं जाते, कारण ती आतल्या बाजूला वक्र असल्यामुळे तिला अंतर्वक्र म्हटले जाते. आणि जेव्हा मंदिरामध्ये किंवा एखाद्या बोकडाचा बळी द्यायला जायचे तेव्हा या याचा वापर केला जायचा. त्याच्यानंतर ही जी आहे ती कत्ती तलवार. हिला जो खालपासून जो चिमटा आहे तो एखाद्या करवतीसारखा असल्यामुळे तिला कत्ती तलवार असं नाव पडलं आहे. त्यानंतर हे आहे ते मराठ्यांचं घातक हत्यार मराठा त्यागा. आता जर का तुम्ही या तलवारीचं बघितलं तर इथून तुम्हाला निमुळती दिसते आणि इथून पसरट दिसते आणि वरच्या बाजूला बघितलं तर त्याला दोन्ही प्रकारचं दोन्ही साईडला धार दिसते. त्याच्यानंतर आपण बघतोय तो गुप्ती आणि संगीन. ह्या ज्या आहेत त्या गुप्ती आहेत आणि ही आहे जी संगीन आहे. संगीन म्हणजे काय, जेव्हा युद्धामध्ये जेव्हा गोळी एखादी बंदूक जर का निकामी झाली तर हिचा वापर मारा करण्यासाठी हिचा वापर केला जायचा संगीनीचा. आणि गुप्ती म्हणजे हा जो गुप्ती आहे हा कवर आहे आणि याच्या आतमध्ये अशी एक गुप्ती आहे, ती वेळ प्रसंगी घातक हत्यार बनू शकते. तर मित्रांनो या साईडला बघतोय आपण वाघनखे आहेत.
परत या साईडला ते कडे आहेत, इथे आहे ते आकडी कुऱ्हाड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता तेव्हा सर्वात प्रथम ते मागाशी सांगितल्याप्रमाणे वाघनख्यांचा मारा केला. ती ही अशी वाघनखे आहेत, ही आपण आता डमी ठेवलेली आहेत आपल्याकडे बघायला. आणि त्याच पद्धतीने हे जे कडे कडे बघताय, आता हा तुम्ही कडा बघू शकता किती मोठा आहे तो. म्हणजे त्या या कड्याच्या हिशोबाने तुम्ही अंदाज लावा की त्यावेळीचा माणूस केवढा मोठा असेल.
बरोबर बरोबर.
त्याचप्रमाणे ही जी आहे ती आकडी कुऱ्हाड, ही झाड तोडण्यासाठी वगैरे वापरली जायची. ही जी आकडी आहे ती इकडे अशी बॅक साईडला बांधून ती कोयती आहे ती आतमध्ये टाकली जायची.
बरोबर.
तर मित्रांनो आपण इकडे बघतोय ही जी आहे ती गेंड्याच्या कातडीची ढाल आहे, तुम्ही बघू शकता. ही खूप रेअर असल्या कारणामुळे आपण तिला का एका विशिष्ट पेटीमध्ये ठेवलेली आहे. आणि पूर्वी गेंड्याच्या कातडीची ढाल, पुन्हा कासवाचे जो कवच असायचा त्याची ढाल वापर केली जायची, प्लस आपले मगरीची जी कातडी असायची त्याच्यापासून सुद्धा ढाल तयार केली जायची. त्याच्यानंतर आपण इकडे बघतोय तर चिलखत बघतोय. हे आताचं चिलखत आहे, पूर्वीचं चिलखत थोडंसं वेगळं असायचं. त्यानंतर आपण इकडे बघतोय तो हा जो बघतोय तो आपण अडकित्ता बघतोय. पूर्वी हा असं जमिनीवर ठेवला जायचा, याच्यामध्ये आतमध्ये सुपारी टाकल्याच्या नंतर हा ओढतून दाबला जायचा. तसंच हा पण एक छोटा अडकित्ता आहे जो आपण असा यूज करू शकतो. त्यानंतर आपण इकडे कटेरी बघतोय. त्यानंतर इकडे आपण वक्रधोप बघतो, वक्रता तलवार बघतोय. ही आहे ती सरळ धोप. त्यानंतर आपण इकडे बघतोय ते दगडी तोफगोळे बघतोय. हे दो चार जे बघायला भेटतात ते दगडी तोफगोळे आहेत. त्याच्यानंतर हे जे आहेत ते लोखंडी तोफगोळे आहेत. आणि तो जो तो जो मोठा गोळा दिसतोय तो कुल्फी तोफगोळा. हे बुरुज फोडण्यासाठी वापरले जायचे. तसंच हे लोखंडी जे तोफगोळे आहेत ते सुद्धा बुरुज फोडण्यासाठी वापरले जायचे. आणि हा जो तोफगोळा आहे या तोफगोळ्यामध्ये आत आतून तुम्ही बघितलं तर हा पूर्ण पोकळ आहे. याचा वापर कशासाठी केला जायचा? याचा वापर आहे ना, याच्या आतमध्ये दारुगोळा भरला जायचा आणि ते तो तोफगोळे तोफेमध्ये टाकला जायचा. जेव्हा तोफेतून दादला जायचा तेव्हा तो एखाद्या समोरच्या बुरुजावरती किंवा दरवाजावरती आदळला की ह्याचा परत स्फोट व्हायचा, त्यामुळे तो समोरचा बुरुज किंवा दरवाजा आहे तो नष्ट व्हायचा.
तर आपण इकडे बघतोय ती वक्रधोप. हे आपल्या तलसर मुंड्यामधले जे गायकवाड घराणं आहे त्यांचं हे आपले जे आहे धोप आहेत त्या बघायला भेटत आहेत. त्यानंतर ही जी आहे ती सरळ धोप याला म्हणतात. ही सरळ असल्यामुळे हिला सरळ धोप म्हणतात आणि ही थोडीशी वक्र असल्यामुळे तुम्हाला हा इथे बेंड दिसू शकतो. या बेंड असल्या कारणामुळे तिला वक्रधोप म्हटलेलं म्हटलेलं आहे. जेव्हा छत्रपती shivaji maharaj स आपल्या सावंतवाडीच्या सावंतांना जेव्हा भेटायला गेले होते तेव्हा आपल्या परशुरामा परशुरामाच्या मंदिरामध्ये त्यांनी पा पाया पडले होते. त्याच्यानंतर गोविंदगडावरती गेले होते आणि गोविंदगडावरती जाऊन नंतर मग ते सावंत सावंतांना भेटायला गेले होते. तेव्हा सावंतांकडे त्यांनी अशी तलवार बघितली होती आणि ती महाराजांना बघता क्षणी आवडली होती. म्हणून सा जे सावंतवाडीचे जे सावंत आहेत त्यांना ती बातमी समजली की महाराजांना ती तलवार आवडली म्हणून सावंत जे आहेत ते छ छत्रपती शिवाजी महाराजांना ही भेट देण्यासाठी बोलले होते. तर शिवाजी महाराजांनी त्यांना शस्त्राबद्दल थोडीशी माहिती सांगितली. एक तर शस्त्र युद्धामध्ये तरी जिंकलं जातं किंवा ते विकत घेतलं जातं. तर सावंत काय बोलले महाराजांना की महाराज तुमच्याशी मी युद्ध तर नाही करू शकत, मग तुम्ही ही माझ्याकडनं विकत घेऊन जा. तेव्हा सुवर्ण बाराशे होनमध्ये अशी तलवार महाराजांनी त्यांच्याकडनं विकत घेतली होती. त्यानंतर इथे पण तुम्ही बघता ह्या ज्या आहेत त्या सरळ धोप आहेत, या एका बाजूला आहेत त्या वक्र वक्र धोप आहेत. त्याच पद्धतीने तिकडे आपण दांडपट्टा बघतोय. हे बाजीप्रभू देशपांडेने वापरलेले दांडपट्टे जे हे असे होते आणि त्याला राज्यशस्त्र म्हणून घोषित केलेलं आहे एकोणीस फेब्रुवारीला. त्याच पद्धतीने आपण इकडे बघतोय ते कुलूप बघतोय. हे आहे ते माडू. हे हरिण किंवा कालवीटच्या जे रानामध्ये मेलेले असायचे तेव्हा त्यांची ही शिंग आहेत ती खराब होत नाहीत, वर्षानुवर्ष खराब होत नाही, मग ती कापून आणून त्यांचा हे हत्यार केलेलं आहे. त्यानंतर इकडे पण आपण अडकित्ते बघतोय. हा जो आहे तो कुलूप आहे. पूर्वीचे कुलूप बघताय कसे असतात आणि आताचे आपले कसे असतात, छोटे असतात. ही जी त्या कुलपाची चावी आहे, ही जेव्हा चावी इकडून आतमध्ये टाकली जाते तेव्हा हा पुढचा भाग आहे तो ओपन होतो आणि हा जेव्हा त्या गॅपमध्ये टाकला जायचा तेव्हा ही चावी वरती काढली की हा पुन्हा लॉक होतो. त्याच्यानंतर आपण बघतोय ते या साईडला गुर्ज बघतोय. हा गुर्ज कसे, या गुर्जामध्ये तीन प्रकार आहेत. एक याच्यामध्ये ढाली, एक गदेचा पण वापर केलेला आहे, त्यामध्ये तलवारचा पण वापर, तलवारच्या भागेचा पण वापर केलेला आहे. आता हा गुर्ज कशासाठी, तर हा गुर्ज आहे ना तो चिलखत फोडण्यासाठी, हत्तीच्या मस्तकावरती जो कवच लावलेला जायचा किंवा घोड्याच्या मस्तकावरती जो कवच लावला जायचा तो फोडण्यासाठी याचा वापर केला जायचा. हा तुम्ही वरच्या बाजूला बघितला तर एखाद्या रवळीसारखा प्रकार आपल्याला बघायला भेटतो.
जी आपली दूध घुसळण्यासाठी, ताक बनवण्यासाठी जी रोवळी वापरतात त्या प्रकारचा हा आहे जो बुरुज आहे. त्यानंतर आपण बघतोय इथे कोयते बघतोय. हे पूर्वीचे कोयते आहेत ते आता आपल्याकडं अशा पूर्वीचे कोयते आहेत ते आपल्याला बघायला भेटत आहेत आणि आता आपल्याला ते साऊथ इंडियन पिक्चरमध्ये आपल्याला जास्त बघायला भेटतात असे कोयते.
बरोबर
त्याच्यानंतर आपण इकडे बघतोय ते गनिमी काव्याची हत्यार आहे ती. ही एक खंती म्हणून वापर केला जायचा, हे बागकामासाठी वापरलं जायचं. त्यानंतर इकडे चाकूचे आता चाकूचे काही प्रकार आहेत, गुप्ती आहे, संगीर आहे. तर हा जो खंती म्हणून जो वापर केला जायचा, एखाद्या वेळेस समजा जर शत्रू आला आणि जर तो आपल्यावर चाल करत असेल तर मावळे काय करायचे, ह्याचाच म्हणजे हा खंतीचा वापर केला जायचा, तोच डायरेक्ट उलटा फिरवून त्याच्या छातीमध्ये किंवा पोटामध्ये गुंफतला जायचा. तेव्हा ही आपली गनिमी काव्याची हत्यारं. त्याच्यानंतर आपण बघतो ही मुघल तलवार. आता आपल्या तलवारीमध्ये बघितलं आणि मुघल तलवारीमध्ये बघितलं तर खूप फरक आहे. आपल्या ज्या तलवारींची मोठी आहेत त्या मोठ्या असायच्या आणि मुघल त मुघलांची जी हा जो गज आहे तो एकदम छोटा आहे आणि प्लस ही मूठ पण त्याची छोटी आहे.
बरोबर.
तर एकंदरीत आपण ही सर्व माहिती घेतलेली आहे.
तर मित्रो, तुम्ही आता बघितलं असालच, आपण एक एक करत सर्व ही जी शस्त्र आहेत त्या शस्त्रांची आता आपण माहिती घेतलेली आहे. आपल्यासोबत आपला मित्र निलेश पडवेकर देखील आज होता. खूप हेल्प झाली मित्रांनो, कारण कसं आहे ना, सांगायला गेलं तर ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्यांचं मित्रांनो आजच्या काळाला म्हणजे एक प्रकारे माहिती असणं फार जास्त गरजेचं आहे, ती काळाची आजची गरज आहे. आणि अशा प्रकारचे प्रदर्शन ते खूप ठिकाणी भरवत असतात. माझ्या मते चिपळूणमध्ये आपले जास्त प्रमाणामध्ये.
हो, आपल्या चिपळूणमध्ये सर्वात प्रथम ते गोविंदगडावरती झालं, त्याच्यानंतर तलसर मुंड्यामध्ये झालं, त्या शिरगावमध्ये झालं, सॉरी तलसर मुंड्यामध्ये नाही शिरगावमध्ये झालं.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यानंतर आपलं आता लवे आपले जे आवाशीमध्ये झालं. आता पुन्हा एकदा आवाशीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये पंधरा तारखेला एक प्रदर्शन आहे. पुन्हा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस गुहागरमध्ये जो व्याडेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपले तीन दिवस हे प्रदर्शन असणार आहे.
बरोबर. म्हणजे तसं बघायला गेलं तर guhagar साईडला हे पहिलंच आहे, हे हे पहिलं.
हां, हे guhagar साईडला हे पहिलं आहे आणि ह्याच्यानंतर मार्च महिन्यामध्ये पण सुद्धा इथे झोमडीमध्ये पुन्हा एकदा प्रदर्शन होणार आहे.
बरोबर. सो मित्रांनो, ह्या सर्व प्रदर्शनाच्या मागे अजून देखील सदस्य आहेत, आपला मित्र तर सोबत आहेत, तर अजून देखील सदस्य आलेले, त्यांची देखील एकदा आम्हाला मुलाखत करून द्या.
हो, तर मित्रांनो हे आहेत आपले संस्थेचे अध्यक्ष समीरजी उतेकर, त्याचप्रमाणे हे आहेत ते सचिव आहेत आपल्या संस्थेचे सूरज गायकवाड.
तर अजून देखील तुमचे जे सदस्य असतील त्यांची देखील नावं सांगितली तरी पण चालणार आहे.
Okay okay.
नमस्ते, मी या संस्थेचा अध्यक्ष समीर उतेकर, त्याचबरोबर उपाध्यक्ष तुषार सुतार, त्याचबरोबर आपले खजिनदार सुनील बावदाने, सचिव सूरज गायकवाड आणि बाकी आपले सदस्य आशिष सकपाळ असतील, निलेश पडवेकर असतील, त्याचबरोबर अशी बरीचशी मंडळी आपल्या सचिन जड्या असतील, तुषार जड्या असतील, ही अशा मंडळींच्या जोरावरती हा आपला kokan दौलत प्रतिष्ठानचा हा जो काही संग्रह आहे तो उभा आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण सर्व हे जे शस्त्र प्रदर्शन आहे ना ते आता आपण पाहिलेलं आहे. तसेच प्रत्येक शस्त्राची मित्रांनो आपण जी माहिती आहे ना तो आपला मित्र निलेश पडवेकर याच्याकडून आपण जाणून घेतलेले आहेच. त्याचबरोबर मित्रांनो आज आहे माघी गणेशोत्सव. सो आपण आता गणपतीचे जे मंदिर आहे ना मित्रांनो ते देखील पाहूया आणि सर्वात प्रथम आपण तिकडे जाऊन बाप्पाच्या देखील दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण ह्या गावचे जे ग्रामस्थ आहेत ना त्यांच्याकडून ह्या एकंदरीत कार्यक्रमाबद्दल ज्या काही गोष्टी आहेत ना, जी म्हणजे एकंदरीत माहिती आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत थोड्या वेळामध्ये. तर चला सरळ जाऊया मंदिरामध्ये.
नमस्कार, मी किशोर सकपाळ, सप्तेश्वर विनायक मंडळाचा आता सध्याचा उपाध्यक्ष. आमचं मंडळ हे आता सध्या पन्नासाव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि गेल्या तीन तीन दिवसांपासून आमच्याकडे कार्यक्रम चालू आहेत. वेगवेगळे सांस्कृतिक आणि त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमांचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. गेल्या दोन दिवसांपासून कार्यक्रम, आज सांगतेचा दिवस आहे आणि त्यावर त्यावर इथे आम्ही होम हवन तसंच दुसरे काही सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेतले होते. त्याप्रमाणे आता कार्यक्रम सध्या चालू आहे. मंडळ आमचं एकोणीसशे शहात्तर सालामध्ये इथे स्थापन झालं. ॲक्च्युली हे मंडळ स्थापन मुंबईत झालं, पण त्याच्या आधीपासून ह्या इथे कार्यरत असलेली मंडळी त्यावेळीची आमची माल म्हातारे तेच दुसरे कोणी जे कोणी होते त्या टायमाला, त्या लोकांनी हे जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी आधीपासूनच हे मंड हे मंडळ चालू होतं. त्या कदाचित कुठलं नाव नसेल, काही नसेल, पण परंपरा खूप जुनी आहे. पहिलं हे स्थान नव्हतं, दुसरीकडे कुठेतरी एक सप्तेश्वराचा सप्ताह बसत असे. सर्वानुमते एक कुठेतरी वास्तूमध्ये ते यावं, एका रूफखाली, एका एका छताखाली तो स तो सोहळा स्थापन हो सुरू व्हावा म्हणून इकडच्या लोकांनी प्रयत्न केले आणि इथे एक सभामंडप बांधलं. या सभामंडपामध्ये पुन्हा एक काहीतरी एक मूर्ती असावी, गणपतीची मूर्ती असावी, हनुमंताची मूर्ती असावी, असे सर्वानुमते ठरलं. आणि एकोणीसशे शहात्तर सालामध्ये त्याप्रमाणे यामध्ये एक छोटंसं घुम घुमट प पद्धतीचं एक मंदिर उभं करून त्यामध्ये गणपती स्थापना आणि त्याच्याबरोबर समोर अशा पद्धतीने एक विशिष्ट स्थापना केली मारुतीची की सतत हनुमंत गणपतीकडे बघत राहील बघत आहे असं एक एक फील येईल त्याला. अशा पद्धतीचं ते स्वरूप आम्ही आणलं. या गोष्टीला आज एक एकोणीसशे शहात्तरला सुरू झालं, आज पन्नास वर्ष पूर्ण होत.